चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यांची निर्गत करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथकं सक्रिय झाली आहेत. त्यातील एका पथकानं Kolhapur आतील लोणार वसाहत इथं सापळा लावून सुमित निकम या कर्नाटकातील चोरट्याला अटक केली. त्याच्याकडून 10 तोळे वजनाचे सोन्याचे आणि 525 ग्रॅम चांदीचे दागिने असा 6,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Kolhapur जिल्ह्यात चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. या गुन्ह्यांची निर्गत करण्याच्या उद्देशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विविध पथकं स्थापन केली आहेत. या पथकांच्या माध्यमातून जिल्हाभर गस्त सुरू आहे. दरम्यान आज दुपारी या पथकातील सुरेश पाटील, सागर माने आणि तुकाराम राजिगरे यांना गोपनीय माहिती मिळाली होती. कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार सुमित निकम याच्याकडे चोरीतील सोन्याचे दागिने आहेत. हे दागिने घेऊन तो लोणार वसाहत परिसरात आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून निपाणी तालुक्यातील गजबरवाडी इथल्या सुमित निकम याला अटक केली आहे. त्याच्याकडून 10.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि 525 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असं 6,78,000 रुपये किमतीचं साहित्य जप्त केलंय. त्याच्याकडून चोरी आणि घरफोडीचे 8 गुन्हे उघडकीस आलेत. यापूर्वी त्याच्यावर कर्नाटक राज्यात विविध गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई सुप्रिया कात्रट, यशवंत कुंभार, अमित मर्दाने, संजय पडवळ, संतोष पाटील यांनी केली.